आम्ही पाच जण धरणावरती कॅम्पिंग करूक गेलो होतो. रात्रीची वेळ होती आणि आम्ही जसे जेवक बसलो तसं आमच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज आमच्या गाडयेसून इलो होतो. जसे आम्ही गाडयेकडे जाऊन बघतो तेव्हा आमका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमचे डोळेच उघडे पडले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर अनुज संजय वामने यांनी पुन्हा एकदा त्यांचो एक भयंकर अनुभव आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे सुद्धा असले काही अनुभव असतील तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव अनुज. आज मी तुमका माका आणि माझ्या मित्रांका धरणावर कॅम्पिंग करताना इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. ती रात्र आमका इतकी महागात पडणार होती की त्याचो तुम्ही विचार सुद्धा करूक शकत नाही. तेव्हा नुकतंच एप्रिल महिनो चालू झालो होतो आणि तेव्हाच माझ्या मित्रांची परीक्षासुद्धा संपल्यातच जमा होते. त्यांचे जेव्हा शेवटचे पेपर संपले तेव्हा माझे मुंबईचे दोन मित्र मुंबईवरसून गावाकडे इले. त्यांचं नाव होता निशांत आणि प्रणीत आणि माझ्या गावचे दोन मित्र वेदांत आणि सार्थक. अशी आमच्या पाच जणांची चांगली मैत्री होती. सुट्टीच्या दिवसात आम्ही सगळे एकत्र मजा मस्ती करायचो. गावाकडे आम्ही तिघजण तर होतोच, पण मे महिन्याच्या सुट्टीत मुंबईचे आमचे दोन मित्रसुद्धा यायचे आणि मग आम्ही पाच जण दिवसभर खंय खंय उंदडायचो. तसे ते उन्हाळ्याचे दिवस होते, मरणाची गरमी व्हायची. म्हणून मग एक दिवशी आम्ही सगळ्यांनी असा प्लॅन केलो की आपण नदीवर जाऊन पेवायचा. नदी तशी आमच्यापासून बरीच लांब होती, त्यामुळे आम्ही अधूनमधूनच थंय पेवाक जायचो. तर एक दिवशी आमचं ठरला की त्या नदीवर पेवक जायचा. निशांतकडे तेव्हा फोर व्हीलर होती, त्यामुळे आमका जाऊक बरा पडायचा. त्यांनी गाडी काढल्यान आणि आम्ही सगळेजण त्याच्या फोर व्हीलरमध्ये बसलो, टॉवेल वगैरे घेतलो आणि सरळ त्या नदीकडे गेलो. नदीवर गेल्यानंतर मस्त एक दोन तास त्या नदीत पेवलो आणि थंय पेवता पेवता आमच्या डोक्यात एक वेगळोच प्लॅन इलो. अजूनपर्यंत असं आम्ही कधीच करूक नाही होतो, पण ह्या सगळा करूची आमची इच्छा मात्र बऱ्याच दिवसांपासून होती, पण कधी त्या जुळान येत नाही होता. पण त्या दिवशी मात्र त्या सगळा जुळान इला. त्या नदीपासून जवळच एक धरण होता आणि थंय पेवता पेवता आम्ही असं ठरवलं की त्या धरणावर जाऊन मस्त रात्रीची कॅम्पिंग करूया.
ह्या सगळा ऐकाक तर मस्त वाटत होता, पण ह्या सगळा करूसाठी खूप मोठे अथक प्रयत्न करूचे होते आणि सगळ्यात मोठो प्रयत्न म्हणजे घरच्यांका मनवचा होता, कारण घरचे तर रात्रीचा असा बाहेर रावाक देणारच नाही होते. त्यात करून असं रात्रीचं कॅम्पिंग ती पण धरणावर म्हणजे जवळजवळ अशक्यच गोष्ट. त्यामुळे आमका करायचं काय ह्यो मोठो प्रश्न पडलो होतो. सगळेजण आपापसात म्हणाक लागले की आपण घराकडे काहीतरी थापा मारूया ना, खरं सांगितलं तर कोण पाठवचाच नाही. आणि एकदा वेदांसोबत एक असंच काहीसो किस्सो घडलो होतो. तो रात्री काजी काढूक गेलेलो आणि जेव्हा त्याच्या पप्पांका समजला तेव्हा तेका पेटव पेटव पेटवल्याने तेव्हा अशीच आमची गंमत चालू होती. वेदांची आम्ही अशीच किल्ली उडवत होतो. मग खूप चर्चा विनिमय करून शेवटी मग आम्ही म्हटलं की आज नाही गेलो तर परत कधी जाऊ काय माहिती, घराकडे काहीतरी सांगाया. एक काम करूया, तुम्ही सांगा की सगळे माझ्या घराकडे येतास म्हणून आणि मी सांगेन की मी कोणाच्या तरी घराकडे जातोय. असा काहीसा आमचा ठरला. फक्त प्रश्न एवढंच होतो की घरच्यांनी जर एकमेकांका विचारल्याने तर मात्र आमची वाट लागणार होती, पण पुढे काय होईत ता होईत असा काहीसा ठरवून आम्ही अखेरीस रात्री धरणावर कॅम्पिंग करूचा फायनल केलं आणि मग लगेचच थंयसून आमचं घर गाठलं. घराकडे गेल्यापासून आमची सगळी कॅम्पिंगची तयारी सुरू झाली. घराकडे कोणाकच अत्तोपत्तो नाही होतो. सगळ्यांनी आपापल्या घराकडे सांगितल्याने की ते सगळेजण माझ्या घराकडे येतात आणि मी माझ्या घरच्यांका सांगितलंय की मी वेदांच्या घराकडे जातोय. असे काहीसे थापा मारून अखेरीस संध्याकाळी सगळेजण एका ठिकाणी जमले. निशांतने आपली गाडी घेतल्या नव्हती. त्याच्या गाडीच्या मागच्या डिकीत आम्ही सगळा कॅम्पिंगचं सामान लपवून लपवून ठेवूक लागलो. आमच्याकडे दोन टेंट होते, त्याच्यातच आम्ही झोपणार होतो आणि त्या धरणावर जाऊन आम्ही चिकन वगैरे करून खावचा आमचा ठरला होता. त्यासाठी लागणारी सगळी भांडी बिंडी आम्ही लपवूनच आणलं आणि एक एक करून सगळा सामान गोळा केलं. रावला होता ता फक्त चिकन, तर आम्ही जाता जाता वाटेत घेणार होतो. तर ह्या सगळा सामान गोळा करून झाल्यानंतर संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आम्ही आपल्या धरणाच्या दिशेने जाऊक निघालो. वाटेत जाता जाता चिकन वगैरे घेतलं आणि रात्री सव्वा आठच्या दरम्यान धरणाकडे येऊन पोचलो. याआधी बऱ्याचदा आम्ही ह्या धरणावर इलो होतो, पण रात्रीची कॅम्पिंग कधी करूक नाय ही आमची पहिलीच वेळ होती. थंय इल्यानंतर समोर अथांग पसरलेला पाणी बघून आमका खूप मस्त वाटत होता. त्यात वरती मोकळा आकाश आणि त्यात उजळणारो तो चंद्र आणि तो सगळो चांदण्याचो प्रकाश आजूबाजूक सर्वत्र पसरलो होतो आणि त्या सगळ्या प्रकाशात समोरचा पाणी पूर्णपणे चमकत होता. ता सगळा वातावरण बघून आम्ही म्हटलो की आई शपथ, असा वातावरण आणि अशी जागा आपल्या कधीच काही गावाची नाही. असो अनुभव फक्त गावातच आपण करूक शकतो. थंय इल्यावर आमचं असं झाला की इतक्या दिवसात आम्ही ह्या सगळा करूचा म्हणत होतो, पण कधी योग इलो नाय. पण आज मात्र आपण ता करून दाखवलं. सगळेजण आम्ही खूप आनंदी होतो. बघता बघता आम्ही गाडी एका बाजूक लावलं आणि डिकीतला सगळा सामान काढून एक एक करून त्या धरणाच्या एका बाजूक चांगली साफ जागा बघून थंय ठेवलं. धरण एकदम खोल होता, त्यामुळे पाण्यात काय जावचो आमचो प्रश्न नाही होतो. धरणाच्या बाजूकच एक चांगली साफ जागा बघून आम्ही थंय सगळा सामान उतरलो आणि त्यानंतर आम्ही कॅम्पिंगका सुरुवात केलं. दोन टेंट होते, ते निशांत आणि प्रणितने लावूक घेतल्यान आणि मी आणि वेदांत आम्ही लगेचच चिकन करूक सुरुवात केलं. सगळ्यात आधी त्या धरणासून पाणी घेऊन त्या चिकन वगैरे आम्ही धुतलं आणि सगळा मीठ मसालो वगैरे लावून ठेवलं आणि तोपर्यंत यांचो टेंट बांधून झालो. रात्रीचे साडेआठ पावणे नऊ होय तिले होते. आमचा ठरलेला की मस्त चिकन वगैरे करायचा, त्यासोबत आमच्याकडे पाव होते, तर चिकन पाव खाऊन मस्त रात्री हय झोपायचा असा आमचा पूर्ण प्लॅन ठरला होता आणि ठरल्याप्रमाणे आम्ही त्या सगळा करत होतो. नऊ सव्वा नऊपर्यंत आम्ही चिकन मस्त फोडणीक टाकलं आणि शिजवसाठी एका टोपात ठेवलं. चिकन शिजाक दहा पंधरा मिनटां लागणार होती. बाकी सगळा काम करून झाला होता. तसं सार्थक म्हणाक लागलो, अरे चिकन शिजाक वेळ लागतलो, तोपर्यंत आपण एक दोन पत्त्याचे डाव खेळूया काय? तेव्हा पत्ते बित्ते पूर्ण तयारीनुसारच आम्ही गेलो होतो. बाकी तर करूक काय नाही होता, म्हणून मग सगळे म्हणाले ठीक आहे, एक दोन डाव होतील असं म्हणान आम्ही पत्ते घेऊन एका बाजूक गेलो आणि थंय मस्तपैकी लाईट पेटवून पत्ते खेळाक घेतलो. धरणाच्या किनारी आणि अशा रात्रीच्या वेळी अशा आम्ही कधी पत्ते खेळत बसाव असं आम्ही स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो, पण त्या सगळा तेव्हा साक्षात घडत होता आणि खूप मजा येत होती. आम्ही पत्ते खेळाक सुरुवात केलं. एक डाव आमचो खेळान झालो. मग त्यानंतर मी पटकन चिकनच्या टोपाकडे गेलोय, एक दोन ढवळी मारलंय. चिकन का अजून शिजला नाही होता, कारण आमची आग खूप कमी होती. आमच्याकडे एक छोटो आगेचो स्टोव होतो आणि त्याच्यात एवढ्या मोठ्या टोपात चिकन शिजणं म्हणजे जरा वेळेचंच काम होता. त्यामुळे मी थोडा ढवळलंय आणि परत टोपार ताट मारून पत्ते खेळाक इलय. पण जसो आमचो दुसरो पत्त्याचो डाव सुरू होता तसा आमच्यासोबत थंय काहीतरी विचित्र आणि भलताच घडाक लागला. सगळा इथपर्यंत व्यवस्थित घडला, पण त्यानंतर पत्ते खेळता खेळता आमकां एक घाणेरडो वास येवंक लागलो आनी त्या वासाचं प्रमाण खूपच जास्त होता आणि अचानकच तो खंयसून तो येवंक लागलो होतो. आमकां पहिल्यांदा समजनाय की हो नेमको वास हा खेचो. मगातपासून दोन तास आम्ही हय बसलो तेव्हा असो वास येवंक नाय, मग अचानक आता येता खंयसून हा? अक्षरशः इतको वास होतो की ता सहन करण्याच्या पलीकडचा होता. शेवटी मग आमकां तो पत्त्याचो डाव थांबवचो लागलो. आम्ही म्हटलो की आधी हो वास खंयसून येता तो बघूया, नाहीतर रात्रभर या वासात काय झोपतलो असा ठरवून आम्ही बॅटरी घेऊन आपले ते वासाच्या दिशेन गेलो.
पण त्या ठिकाणी आमका तसा काय आढळूनच येऊक नाय. खंयचो तरी प्राणी बिनी मेलो असत असं आमका भासत होता, पण तसा थंय कायच आमका गावाक नाय. आम्ही आजूबाजूक पूर्ण परिसर शोधून बघितलं, पण तो नेमको वास खेचो येत होतो तर आमका समजलाच नाय. शेवटी मग आम्ही म्हटलं की मरांदे, चिकन तवसर उकडला, आपण जाऊया, भूकव लागली. मग आम्ही तसेच मागे गेलो आणि चिकन बघितलं तर ता शिजला होता. सगळ्यांका भूक तर लागली होती, पण सार्थक म्हणालो, अरे पत्त्याचो डाव आपलो अर्धोच रवलो, तो पटकन पूर्ण करूया आणि मग जेवूया. तसा पण चिकन एकदमच गरम होता, त्यामुळे मी सुद्धा म्हटलंय की ठीक आहे, आपण एक पत्त्याचो डाव राहिला तो पूर्ण करूया, म्हणजे चिकन चांगला मुरात. म्हणून मग सगळेजण परत उरलेलो पत्त्याचो डाव खेळाक लागलो. पण तेव्हा सुद्धा वास काय तो थांबाक नाय, उलट तो अजूनच वाढाक लागलो होतो. तसे पत्ते खेळता खेळता आम्ही म्हणाक लागलो की ह्या वासात काय जेवतलं, पण आता तर काय बोलान फायदो नाय. टेंट वगैरे तर आमचे बांधून झाले होते आणि आता ती जागा वगैरे हलवणं खूपच कठीण होतं आणि डोकेदुखीचं काम होतं. म्हणून मग आम्ही एवढं काय विचार करूक नाय, आम्ही त्या वासाकडे दुर्लक्ष केलं आणि पत्त्याचो डाव संपवून आम्ही लगेचच पावणे दहाच्या दरम्यान त्या चिकन आणि पाव खाऊक सुरुवात केलं. जसे आम्ही अडे चिकन ताटात वाढून एक एक पाव खाऊक सुरुवात करतो, तेवढ्यात आमच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज गाडयेर दगड बिगड पडल्यासारखो होतो. गाडी आमच्या टेंटपासून तशी जवळच होती, पण अंधार असल्यामुळे नीटशी काय ती दिसानाय, पण गाडयेर काहीतरी पडला ह्यो आवाज मात्र आम्ही सगळ्यांनी ऐकलो. त्यामुळे त्या सगळा जेवण थंयच टाकून आम्ही पळत पळत गाडयेच्या दिशेन जावंक लागलो. कोणतरी गाडयेकडे इला की काय आणि कोणी दगड मारलो असो विचार करत आम्ही सगळेजण त्या गाडयेकडे बॅटरी घेऊन गेलो. जसे आम्ही गाडयेकडे जाऊन बघतो तेव्हा आमका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. आमच्या गाडीच्या पुढच्या बोनेटवर ह्यो येदो मोठो दगड कोणीतरी हाणून ठेवल्यान होतो. इतको मोठो दगड बोनेटवर कसो काय येऊन पडलो ताका आमका समजतच नाही होता. बरा एवढो मोठो दगड पडान सुद्धा गाडयेक मात्र काय झाला नाही होता. कोणीतरी तो दगड अलगद आणून वर ठेवल्यान असा काहीसा वाटत होता. त्यामुळे आम्ही आपले मनाक लागलो, हे निशांत, तू उगाच आमका घाबरवसाठी ह्या सगळा करत नाही ना? सगळ्यांका वाटलं की निशांतची गाडी हा, त्यामुळे त्यांनीच ह्या सगळा केल्यान आणि आमका घाबरवसाठी तो ह्या सगळा करता. पण निशांत म्हणालो, अरे डोक्या बिक्या फिरला काय, मी तर मगातपासून तुमच्या सोबत आहे, ह्या सगळा मी कधी करू आणि ह्या असं करून माका काय गावतला असा म्हणान त्यांनी बोनेटवरचो तो दगड उचलल्यान आणि बाजूक ठेवल्यान. तसे आम्ही आजूबाजूक सगळीकडे बघितलं, कोण माणूस बिनूस हा काय, पण तसा आमका कायच दिसाक नाय. शेवटी मग कंटाळान निशांत म्हणालो, अरे मरांदे, कोणतरी संध्याकाळचा आणून ठेवल्या नसात, चला आपण जेवूया, उद्या सकाळी काय ता बघूया, गाडयेक तर काय झाला नाही.
तसे मग आम्ही परत आमच्या टेंटच्या दिशेन गेलो. पण जसे टेंटकडे जाऊन आम्ही बघतो तेव्हा आमका थंय जा काय दृश्य दिसला ता बघून आमची पूर्ण बोबडीच वळली. आम्ही जा जेवण वाढलेला होता ता सगळा कोणी खाऊन टाकल्यान आणि नुसता वाढलेलाच नाही, तो जो चिकनचो गरम गरम टोप होतो तो देखील कोणी पूर्ण फुसान खाल्यान. आणि असा होणं तर शक्यच नाही, एखादो प्राणी बिनी इलो तरी एवढा तर खाऊकच शकत नाही. आणि ता इतक्या गरम होता, टोप बी पूर्णपणे कोणतरी फुसलेलो होतो. ता सगळा बघून आमची तर चांगली तणतणली. काही क्षणातच ता सगळा अचानक घडाक लागला. सगळ्यात सुरुवात झाली त्या वासापासून आणि नंतर बघता बघता ह्या सगळं अचानक आमच्या समोर येऊक लागला. आणि ह्या जा काय होता ता सगळा विचार करण्याच्या पलीकडचा होता. ह्यो सगळो काय नेमको प्रकार घडता तोच आमकां समजनाय. आम्ही चांगलेच घाबरलो होतो. आणि तेवढ्यात एवढा सगळा घडून झाल्यानंतर आमच्या कानावर परत एक आवाज इलो आणि तो आवाज गाडयेकडसून इलो होतो. कोणतरी गाडयेक जोरात घासला असा काहीसो तो आवाज होतो. तेव्हा मात्र आमच्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. आम्ही पळत पळत गाडयेकडे गेलो. थंय जाऊन बघतो तर अशी पाच नखा कोणतरी गाडयेर जोरात वरबडल्यानत असे निशान त्या गाडयेर पडले होते. आणि नुसते ते निशानच नाही, त्या निशाणासोबत रक्त देखील लागला होता. ता रक्त बघून माका समजला की हय जा काय घडता ता खूप भयंकर हा. ह्यो खंयचो माणूस बिनूस नाया, ही काहीतरी भुताटकीच असा. रात्री धरणावर आम्ही थंय येवन खूप मोठी चूक केलेलो ह्या आमकां तेव्हा कळान चुकला. पण आता तर आम्ही थंय येवन पोचलो होतो आणि ती सगळी चूक करून तर बसलेलो, पण आता पुढे करायचं काय ह्या काय आमकां समजनाय. पण एवढा सगळा बघून झाल्यानंतर आमकां एक गोष्ट तर समजली की हय थांबण्यात अजून काय पॉयंट नाय, आपल्याक लवकरात लवकर हयसून जावक होया. आणि थंय थांबाची आता कोणाची हिंमत नाही होती. आम्ही लगेचच आम्ही आमचा सगळा सामान गुटाळूसाठी टेंटच्या दिशेन जावक लागलो. पण थंय कोणतरी आमची आधीपासूनच वाट बघित होता. आम्ही जेव्हा त्या टेंटच्या जवळ जाऊन बॅटरी मारून बघितलं तर एक पूर्णपणे पोंग काढून चलणारो माणूस, विद्रूप रूपाचो, पूर्ण सडलेलो चेहरो, अंगाक जागोजागी जखमा, लाल लाल डोळे आणि अशा भयंकर अवताराचो माणूस आमच्या टेंटच्या बाजूकच बसलो होतो. तेनी आमकां बघितल्यान आणि तो मोठमोठ्यान घुरघुराक लागलो. तो आवाज ऐकान आमची तर असली तनतनली की आम्ही अक्षरशः थंय जा काय सगळा सामान होता ता सगळा सामान थंयच टाकून गाडयेच्या दिशेन धाव घेतलो. आणि जशे आम्ही पळतो तसो तो माणूस धबाधबा आमच्या मागसून धावाक लागलो.
तेव्हा आमका काय सुधारलात नाही. नशिबान नशिबान निशानकडे त्याच्या गाडयेची चावी होती. तेव्हा जर त्याच्याकडे गाडयेची चावी नसती तर मात्र आमचा काय खरा नाही होता. त्यांनी पटकन गाडी उघडल्यान आणि सपासप आम्ही सगळे गाडयेत बसलो आणि गाडी लॉक करून घेतलो. आणि जवसर आम्ही गाडयेत बसतो तवसर तो माणूस दबा दबा धावत गाडयेच्या मागे इलो आणि त्यांनी आपल्या दोनवल्या हातान मागच्या काचीवर जोरात हात मारल्यान आणि त्याचे ते हात पूर्ण रक्तान भिजलेले होते. ता सगळा दृश्य बघून आमचे तर हृदयाचे ठोके चुकले. काय करूचा तास समजा नाय. ही अशी कॅम्पिंग इतकी मागात पडात हेचो आम्ही स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. आम्ही असले घाबरलो की देवाचं नाव घेऊक लागलो, देवाचं नामस्मरण केलं. काय करूचा सुधरा नाय. निशानने पटकन गाडी चालू केल्यान आणि आम्ही थंयसून जीव घेवन पळालो. तो माणूस तसोच आमच्या मागसून धांवत होतो. धरणाचो तो रस्तो संपापर्यंत आमच्या जिवात जीव नाही होतो. सतत आम्ही देवाचं नाव घेत होतो, देवाक मोठमोठ्यान गाराणा घालत होतो. अजूनपर्यंत इतकी भीती आमकां पुऱ्या जल्मात कधी वाटाक नाही होती. तेव्हा आमकां समजा नाही की मरतव की जगतव अशी परिस्थिती आमच्यार इली होती. पण देवाच्या कृपेन जशी आम्ही ती धरणाची हद्द संपवलो तसो तो मागसून धावत येणारो माणूस अदृश्य झालो आणि तेव्हा वायच आमकां बरा वाटला. पण थंय आमी काय थांबलो नाय. थंयसून आमी सुसाट घराच्या दिशेन गेलो आणि सगळ्यात आधी आमी सगळे माझ्या घराकडे गेलो. माझ्या घरचे झोपाकच इले होते. नशिबान ते झोपाक नाय. आम्ही कसे बसे घरात गेलो. सगळेजण म्हाका विचारतात, अरे काय झाला, सगळेजण हय काय करतास? तेव्हा काय बोलायचं ताच म्हाका सुधरा नाय. मी कसो बसो धीर करून पप्पांका म्हणालोय की आज आम्ही सगळे हय एकत्रच झोपतलो, सगळे सांगान इले हत. तेव्हा पप्पा म्हणाले ठीक आहे, काय ता करा. पण तेव्हा जर तेंका समजला असता की असो असो प्रकार आमच्यासोबत घडलो हा, मग तर माझा काय खरात नाही होता. त्या रात्री अक्षरशः आम्ही सगळेजण माझ्या खोलीत गेलो आणि कोणच कोणाशी काय बोला नाही. पाचवले जण एकदम शांत आपल्याच तंद्रीत खंय ते लागले होते. ती रात्र आम्ही तशीच जागून काढलो, कारण जो काय प्रकार आम्ही बघितलेलो त्या प्रकारान आम्ही पाचवले जण चांगलेच हादरान गेलो होतो. कोणाकच काय सुधरत नाही होता. ह्यो सगळो काय प्रकार होतो, कसो घडलो, काय झाला ताच कोणाक समजा नाय. पण ह्या सगळा घडला तर होता आणि ह्या सगळ्यासून आमकां भायर सुद्दां लवकरात लवकर पडायचं होता. ती संपूर्ण रात्र आम्ही घालवलो आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा थोडं आम्ही एकमेकाक धीर दिलो आणि म्हटलं की आता काय झाला तर झाला, घराकडे मात्र कोणी कोणाक सांगा नको, नाहीतर मग काय खरा नाय. कोणीच कोणच्या घराकडे काय सांगाक नाय. आमचा ता सगळा सामान टेंट वगैरे थंयच रवलो होतो आणि तो परत हाणूक सुद्धा आम्ही जावक नाय. तेवढी हिंमतच आमच्यात झाली नाय. घरचे विचारत होते की टोप बीप खंय गेले, पण आम्ही काय सांगणार होतो. आम्ही म्हटलो की आमका काय माहिती नाय. अशी काहीतरी उडवाउडवीची उत्तरा देऊन आम्ही ता सगळा घरच्यांपासून लपवून ठेवलं.
पण ह्यो जो काय अनुभव आम्ही धरणावर पाच जणांनी घेतला होतो तो इतको भयंकर होतो की आमका तेव्हा अक्षरशः मरान दिसला होता. आमका वाटलेला की आम्ही खूप मजा करू, असो दिवस परत कधी येवचो नाय. पण थंय असा काय घडला जा मरेपर्यंत आम्ही काय केलं विसराक शकत नाय. इतको तो सगळो भयंकर अनुभव होतो. नक्कीच त्या धरणावर काहीतरी असा घडला असावा ज्यामुळे आमका तो थंय अनुभव इलो. आता थंय नेमका काय घडला हेची चौकशी काय आम्ही कधी करूक गेलो नाय, कारण आमका परत त्या फंद्यात पडायचाच नाय होता. आम्ही कॅम्पिंगपासून चार हात लांब रावायचो, तेव्हापासून आमची कॅम्पिंगच सुटली. आम्ही कधीच असे कॅम्पिंग रात्रीचे करूक खंय जावंक नाय. एवढे सगळे आम्ही त्या सगळ्या प्रकारात घाबरलो होतो. म्हणून मित्रांनो, जाता जाता एकच सांगतोय, तुमका जर एका ठिकाणाची माहिती नसत, एखादा अनोळखी ठिकाण असत तर त्या ठिकाणी असा रात्रीचं जाऊन रावाचो बिवाचो अजिबात विचार करू नको, कारण थंय काय घडान गेला असत, काय घडला असत हेची आपल्याक कायच कल्पना नसता. आणि जेव्हा आपण असं करतो तेव्हा कधी कधी असे हे प्रकार घडाक शकतात. ह्यो अनुभव आम्ही तेव्हा घेतलेलो, पण त्या अनुभवावरसून आमका खूप काय काय शिकाक मिळालं. देवाच्या कृपेन आमच्या सगळ्यांचो जीव वाचलो, हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आसा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो अनुज संजय वामने यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी अनुभव आवडलो असात तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.